काळजी. नमस्कार. आजच्या एपिसोडचं नाव आहे काळजी. काय झालं, मध्ये एक माझा एपिसोड वगैरे असे काही वेळेला असतात ज्या वेळेला मी, कारण आमच्या वेळेला जे होतं तेच तोंडात बसलेलं आहे, त्याच्यामुळे मी CSTच्या ऐवजी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या ऐवजी VT असं बोलून गेलो. तर असं काही झालं तर चूकभूल द्यावी घ्यावी, माफी आधीच मागतो. शिवरायांबद्दल कोणाला आदर नाही असं कधी होईल का? पण ते काय बालपणापासून आमच्या वेळेला VT VT हेच होतं ना. तर हे सगळं काय झालं, माझ्या मित्राने लक्षात आणून दिलं, अरे अमोल जरा असं असं झालंय, जरा तुझ्या तोंडून VT निघालाय. काळजी बघा कशी असते, ही एक काळजी. परत दुसरं एक माझे मित्र मला म्हणाले, ते एका कार्यक्रमाला आले होते, म्हणजे मीच त्यांना आमंत्रण केलं होतं, अनायसे मला काय म्हणतात त्याला इन्व्हिटेशन कार्ड आलेलीच होती. लोक प्रेम करतात, चांगल्या कार्यक्रमांचं मला फुकट आमंत्रण पाठवतात आणि मीही ती जाणीव ठेवून जे काही यथाशक्ती करता येईल ते करत असतो त्यांच्यासाठी. तर त्या माझ्या विद्यार्थ्यांनाही मी बरोबर नेलं होतं. ज्या विद्यार्थ्यांना थोडंफार परिस्थितीमुळे म्हणा किंवा एन्व्हायरमेंटमुळे म्हणा चांगल्या कार्यक्रमांना जाता येत नाही, त्यांना चांगले कार्यक्रम दाखवणं जे मला शक्य आहे ते मी घेऊन जात असतो. आणि त्यात एक दोन विद्यार्थी असे होते की जे जरा सातत्याने गेले काही महिने किंवा एखादं वर्ष जरा काही चुका करत होते, ज्या मी त्यांना वेळोवेळी नजरेस आणून देत होतो. आणि त्या चुका नजरेस आणून देताना नेमके माझे मित्र पण समोर होते, त्यामुळे मी जरा विद्यार्थ्यांना सिव्हिअर शब्दात झापलं. हा, कारण माझे वडील आई वडील जे माझ्यावर संस्कार झाले ते सुद्धा अतिशय कडक पद्धतीने आम्हाला झापायचे, कदाचित ते माझ्या रक्तात असेल, जीन्समध्ये असंही असेल. आणि मला जरा गुरु कडकच आवडतो. चाणक्याने असं म्हटलेलं आहे की गुरु आणि पालक यांच्याबद्दल धाक हवा, गुरु आणि पालक यांच्याबद्दल धाक हवा, आणि धाकाने जर का काम भागत नसेल तर हलकीशी दहशत हवी. हे चाणक्याने सांगितलंय, मी नव्हे. तर त्यावेळी मी विद्यार्थ्यांना झापलं. त्याच्यानंतर आम्ही आपापल्या मार्गाने निघून गेलो. मी, माझे विद्यार्थी, माझे मित्र आणि मी आपापल्या घरी गेलो आनंदात, सुंदर कार्यक्रम झाल्याच्या नंतर. माझ्या मित्रांनी मला एक मोठा मेसेज पाठवला आणि त्यात असं होतं की तुमच्याशी डायरेक्ट बोलण्याचं थोडं धारिष्ट नाही आहे, पण म्हणून मी मेसेज टाकतोय. त्या दिवशी तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना झापलंच जरा, ते जरा सिव्हिअर नाही का? आणि थोडं अमोल सर जरा एक लक्षात घ्या, ते हल्लीचे विद्यार्थी आहेत, हल्ली डुबबीक धरतात, लक्षात ठेवा, काळ फार विचित्र झालाय. नाही, तुमची खूप काळजी वाटते हो, म्हणून तुम्ही किती पोटतिडकीने करतायत, माझ्या बाबतीत किती पोटतिडकीने इतके वर्ष करताय हे मी बघतोय, तर विद्यार्थ्यांच्या बाबतीत तर किती करत असाल. आणि तेही कुठची अपेक्षा न करता, एक रुपया न घेता निस्वार्थीपणे. पण हल्ली विद्यार्थी मनात ठेवतात बरं का राग. काळ बदललाय. मला खूप रात्रभर झोप नाही यापायी, म्हणून धारिष्ट करून जरा तुम्हाला मी हा मेसेज पाठवतोय. रागावू नका प्लीज, रागावू नका. काळजी.